नमस्कार, मी प्रणव, मनसे सोशलमध्ये आपलं स्वागत. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या आत्म्याचा सण दहीहंडी आणि त्या सणाला वाचवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लढा. विशेषतः 2014 ते 2017 आणि कोरोना काळात मनसेनं दहीहंडी जिवंत ठेवण्यासाठी जोरदार संघर्ष केला. मनसेचा हाच संघर्ष या व्हिडिओतून जाणून घेऊ. दहीहंडी हा फक्त सण नाही, तर मराठी माणसाच्या जिद्दीचं, एकतेचं आणि उत्साहाचं प्रतीक आहे. श्रीकृष्णाच्या लीलांपासून प्रेरित हा उत्सव महाराष्ट्राच्या गल्ली गल्लीत साजरा होतो. पण 2014 ते 2017 आणि नंतरच्या कोरोना काळात या सणावर अनेक संकट आली. न्यायालयीन निर्बंध, सरकारची उदासीनता आणि कोरोना नियमांमुळे दहीहंडीच्या परंपरेला धोका निर्माण झाला. पण मनसेनं ठामपणे या सणाला मराठी संस्कृतीचा भाग म्हणून वाचवलं. हा लढा केवळ राजकीय नव्हता, तर मराठी अस्मितेचा होता. 2014मध्ये मुंबई हायकोर्टानं दहीहंडीवर कठोर नियम लादले. वयाची मर्यादा लादत 18 वर्षांखालील गोविंदांना थरांवर बंदी आणली. थरांची उंची ही 20 फुटांवर मर्यादित केली. अपघात टाळण्यासाठी कडक नियमावली लावली. याशिवाय सरकारची भूमिका निष्क्रिय होती. दहीहंडी मंडळांना परवानग्या मिळवणं कठीण झालं. पोलिसांकडून धमकी सदृश नोटिसा यायच्या आणि परंपरा खंडित होण्याची भीती होती. आणि मग आला कोरोना काळ. महाराष्ट्र सरकारनं कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे दहीहंडी साजरी न करण्याचा निर्णय घेतला. नियमांचं कारण देत मंडळांना परवानग्या नाकारल्या गेल्या आणि रात्री 9 नंतर प्रॅक्टिसवर बंदी घालण्यात आली. यामुळं गोविंदा पथकांमध्ये निराशा पसरली. मराठी माणसाच्या मनात प्रश्न होता, आपली ही परंपरा खरंच संपणार आहे का? पण मित्रांनो, जिथं मराठी माणसाची अस्मिता दुखावली जाते तिथं मनसे शांत बसत नाही. 2014 ते 17चा लढा. raj thackeray यांनी जाहीर सभेत सांगितलं, दहीहंडी हा आमचा सांस्कृतिक सण आहे. कोर्टाला किंवा सरकारला हा सण बंद करता येणार नाही. त्यांनी दहीहंडीला सांस्कृतिक क्रीडा प्रकार म्हणून मान्यता देण्याची मागणी केली. मनसेनं अनेक ठिकाणी खळखट्याक दहीहंडी आयोजित केली. भव्य मंडप, सांस्कृतिक कार्यक्रम आणि गोविंदा पथकांना आर्थिक मदत यामुळं या सणाचा उत्साह वाढला. सरकार अडथळे आणत असेल तर आम्ही सण साजरा करून दाखवू, अशा शब्दात मनसे कार्यकर्ते सरकारला भिडले. अनेक ठिकाणी कठोर अटी असूनही शांततेनं दहीहंडी साजरी झाली. 2016मध्ये raj thackeray यांनी दहीहंडीला ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचा दर्जा देण्याची मागणी केली, ज्यामुळे कायदेशीर अडचणी कमी होऊ शकल्या असत्या. कोरोना काळात सरकारच्या बंदीविरोधात मनसेनं अनोखं आंदोलन केलं. अनेक ठिकाणी काळ्या हंड्या फोडून सरकारच्या निष्क्रियतेचा आणि निर्बंधांचा निषेध केला. हे आंदोलन मराठी संस्कृतीच्या रक्षणासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी होतं. या आंदोलनादरम्यान अनेक ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांना, विशेषतः महाराष्ट्र सैनिकांना पोलिसांनी अटक केली. तरीही मनसे कार्यकर्त्यांनी हार मानली नाही. त्यांनी ठामपणे दहीहंडी सण जिवंत ठेवण्याचा निर्धार केला. मनसेनं स्थानिक मंडळांना प्रोत्साहन दिलं, ऑनलाईन जागृती मोहिमा राबवल्या, दहीहंडीच्या सांस्कृतिक महत्त्वावर भर दिला. यामुळे मराठी माणसांमध्ये सण साजरा करण्याची उमेद कायम राहिली. कोणतीही परंपरा बंद करण्याआधी त्यामागचा इतिहास आणि संस्कृती समजून घ्या.
आम्ही दहीहंडीचा अवमान होऊन देणार नाही असं स्वतः मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी अनेकदा सांगितलं. कोरोना काळातही त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की काळ्या हंड्या फोडून का होईना पण आपण आपली परंपरा जिवंत ठेवू. इतकंच नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं राज्यात अनेक ठिकाणी दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करायला सुरुवात केली. ठाणे, लालबाग, दादर, वरळी, सायन, चेंबूर, डोंबिवली, भांडूप, मुलुंड, कोथरूड, अमरावती, यवतमाळ सारख्या ठिकाणी मनसेच्या वतीनं मानाच्या दहीहंड्या दरवर्षी उभारल्या जातात. या ठिकाणी नवनवे विक्रम रचले जातात आणि त्यातून दहीहंडीच्या सणाचं वैशिष्ट्य जपलं जातं. पण मनसेच्या या लढ्याचा काय परिणाम झाले तर दहीहंडी साजरी करण्यासाठी लोकांना नवचैतन्य मिळालं. राजकीय दबावामुळं काही निर्बंध शिथिल झाले, मंडळांना संरक्षण आणि आर्थिक मदत मिळाली. कोरोना काळात काळ्या हंड्या फोडण्याच्या आंदोलनामुळं सरकारवर दबाव वाढला. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर दहीहंडी साजरी करण्यास परवानगी मिळाली. गोविंदा पथकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला की आपण लढू शकतो. खरं सांगायचं तर मनसेनं दहीहंडी हा सण वाचवला. 2014 ते 2017 मध्ये कोर्ट आणि सरकारविरुद्ध लढून, कोरोना काळात काळ्या हंड्या फोडून, महाराष्ट्र सैनिकांनी अटक होऊनही हार न मानता. हा लढा होता मराठी अस्मितेचा, परंपरेचा आणि संस्कृतीचा. जेव्हा जेव्हा आपण दहीहंडीच्या थरारा पाहतो तेव्हा मनसेचा हा संघर्ष आठवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.